मैत्रिणींनो, आत्ताच दिवाळी संपलेली आहे आणि सगळ्या मैत्रिणींना दिवाळीचा बोनस सुद्धा मिळालेला आहे. म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना बोनस सुद्धा मिळालेला आहे. आणि त्यानंतर लगेचच निवडणुकीचे वारे आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर वाहत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती सगळ्या राजकीय पटलामधून सगळ्या वार्ता आपल्या कानावरती पडत आहे की ladki bahin yojana यानंतर सुरू राहणार आहे किंवा बंद होणार आहे. म्हणजे आपणही सगळे द्विधा मनस्थितीमध्ये आहोत की ही योजना बंद राहणार आहे, याचा हप्ता वाढवून मिळणार आहे की म्हणजे नेमकं काय, आपणही सगळे आपल्या समोरही सगळं प्रश्नचिन्ह आहे. मैत्रिणींनो, या योजनेअंतर्गत यानंतर कोण पात्र असणार आहे किंवा कोण अपात्र असणार आहे, सगळ्यात महत्त्वाची ही अपडेट आहे. आणि त्याचबरोबर आतापर्यंत आपल्याला किती पैसे मिळालेले आहेत ही सुद्धा अपडेट मी घेऊन आलेली आहे. मैत्रिणींनो, यानंतर सुद्धा पैसे मिळणार आहेत अशी वार्ता, अशी न्यूज कानावरती आलेली आहे आणि यानंतर एकवीसशे रुपयाचा हप्ता आपल्याला मिळणार आहे अशी फक्त न्यूज आहे, अजून त्याचं कुठलंही कन्फर्मेशन मी तुम्हाला देत नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या आपल्या महत्त्वाच्या आणि खरंच खूप महत्त्वाच्या व्हिडिओला आज आपण सुरुवात करणार आहोत. या व्हिडिओद्वारे, या योजनेद्वारे आपल्याला आज समजणार आहे की आपल्या अकाउंटमध्ये, म्हणजे आजपर्यंत तुम्हाला तसं माहितीच आहे की आजपर्यंत तुम्ही किती पैसे, तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत लाडकी बहीण योजनेचे, पण तरी आज आपण त्याचा प्रूफ म्हणजेच काय म्हणूया आपण, कुठेतरी त्याची नोंद आहे आणि ती नोंद कुठे आहे आणि कशी आहे आज आपण व्यवस्थित बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी तर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे CLOUD MARATHI. आणि ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत किंवा आतापर्यंत त्या फक्त व्हिडिओ बघत होत्या आणि त्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल, त्या सर्व माझ्या मैत्रिणींना कळकळीची विनंती आहे की त्यांनी नक्की सबस्क्राईब सुद्धा करावं. आणि त्याचबरोबर जर काही कमेंट्स असतील तर नक्की मला कळवावे, ज्या कमेंट्समुळे मला प्रोत्साहन मिळतं आणि मी तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या योजना घेऊन येण्यासाठी मला ऊर्जा सुद्धा मिळते. तर मैत्रिणींनो, आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे जो आपण घेणार आहोत, सगळ्यांनी लक्षपूर्वक बघायचा आहे. मैत्रिणींनो, माझ्या अपेक्षेप्रमाणे आपल्या सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल असणार आहे, स्मार्टफोन असणार आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचा रेकॉर्ड सुद्धा बघणार आहात. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी तुम्हाला यायचं आहे ladki bahin Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला यायचं आहे. तर मैत्रिणींनो, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला अर्जदाराचं लॉग इन यावरती जाऊन क्लिक करायचं आहे आणि इथे आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्याचबरोबर इथे जो त्यांनी कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा कोड सुद्धा व्यवस्थित टाकून लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला लगेचच पॉपअप विंडो येते, लॉग इन सक्सेस. मैत्रिणींनो, इथे गेल्यानंतर आपल्याला होम हे बटन दिसतं, त्याचबरोबर योजना हे बटन सुद्धा आपल्याला इथे दिसतं. यामध्ये आपल्या योजनेची संपूर्ण माहिती जी आपण आतापर्यंत घेतलेली आहे ती संपूर्ण माहिती इथे दिसते. त्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज यावरती जेव्हा आपण जातो तिथे आपण किती अर्ज केलेले आहेत ते आपल्याला दिसतं. आणि त्याचबरोबर इथे एक नवीन ऑप्शन आलेला आहे, यामध्ये संजय गांधी हे नाव ऍड झालेला आहे. यामध्ये संजय गांधी योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत किंवा या योजनेव्यतिरिक्त संजय गांधी निराधार योजनेचा सुद्धा जर त्या लाभ घेत असतील तर इथे आपल्याला त्यांच्या नावाच्या पुढे यस असं येतं. ज्या घेत नसतील, ज्या पात्र असतील त्यांना नो असं येतं. तर मैत्रिणींनो, इथे आपल्या नावासमोर जर नो असेल, संजय गांधी या टॅबमध्ये जर आपलं नो असेल तर म्हणजे आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ यापुढेही मिळणार आहे आणि या योजनेसाठी आपण पात्र आहोत. पण मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणींच्या टॅबवरती येस असं आलेलं आहे त्या मैत्रिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ फक्त एकाच योजनेचा लाभ आपण घेऊ शकतो. ॲट अ टाइम आपण दोन योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. त्यामुळे आपल्याला यानंतर संजय गांधी योजनेचा लाभ मिळणार आहे, पण तो लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्याला मिळणार नाही. तर मैत्रिणींनो, हा सगळ्यात महत्त्वाचा बदल किंवा या वेबसाईटवरती सगळ्यात महत्त्वाचं अपडेट या योजनेअंतर्गत सरकारने आपल्याला या पोर्टलवरती दिलेला आहे आणि मी ते तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. मैत्रिणींनो, हे हा बदल जो संजय गांधी योजनेचा केलेला आहे तो सरकारने खूप महत्त्वाचा आणि मोठा बदल या योजनेअंतर्गत केलेला आहे. पोर्टलवरती तो दिसतो आहे आणि त्याचबरोबर अजून एक खूप मोठा बदल केलेला आहे. यामध्ये ऍक्शन्समध्ये आपल्याला आतापर्यंत आपण किती पैसे आपल्याला मिळालेले आहेत त्याची संपूर्ण डिटेल्स आपल्याला दिसणार आहेत. तर आपण ऍक्शन बटनवरती गेल्यानंतर म्हणजे जो सगळ्यात शेवटचा टॅब आहे त्यावरती दोन ऑरेंज कलरचे आपल्याला बटन्स दिसत आहेत, त्याचं शेवटच्या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आतापर्यंत आपण किती लाभ घेतलेला आहे ती संपूर्ण माहिती आपल्याला दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, हा होता लाडकी बहीण योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा अपडेट. आणि त्याचबरोबर बघूयात सरकार बदलानंतर किंवा आहे ते सरकार राहिल्यानंतर आपल्याला किती या योजनेचा लाभ मिळणार आहे, तो कोणत्या स्वरूपात मिळणार आहे, तो कसा मिळणार आहे, ती सुद्धा व्हिडिओ आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणारच आहोत. तर तो भाग बघण्यासाठी किंवा ते अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. किंवा ही व्हिडिओ तुम्हाला आवडलेली असेल, ही माहिती तुम्हाला आवडलेली असेल, नक्कीच व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.